Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज बनवणार आहे मी चीज हक्का नूडल्स. बनवायला खूप सोपे आहेत आणि टेस्ट एकदम खूप छान लागते, खूप अप्रतिम अशी टेस्ट लागते याची. माझ्या मुलांनी तर खूप एन्जॉय केलं याला, खूप मस्त खाल्लं. कारण की माझा मुलगा बोलत होता, मम्मा तू खूप दिवस झाले नूडल्सच बनवले नाही. आणि आज त्याला सुट्टी पण होती, त्याला शनिवारची सुट्टी असती. तर तो मला आज म्हणत होता, मम्मा प्लीज बनव नूडल्स. तर तो म्हणाला आणि मी बनवणार नाही असं होणारच नाही. तर मी आज त्याच्या आवडीचे चीज हक्का नूडल्स बनवलेत. तर इथे ना मी रेडीमेडच नूडल्स घेतलेले आहे, कारण की मी बऱ्याचशा वेळेस असे घरी पण बनवत असते गव्हाच्या पिठाचे, तर ते पण छान होतात. पण मी सध्या माझ्याकडे बनवलेले नव्हते, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आहे आपल्याकडे एक पॅकेट तर आपण बनवून घेऊया. तर त्याच्या आवडीचे आज मी हक्का नूडल्स बनवणार आहे आणि बनवायला खूप सोपे आहे, खूप जास्त मसाले वगैरे मी नाही वापरलेले आहे. तर इथे मी पॅकेट खोललं तर त्याच्यामध्ये पण मसाले होते, पण मी ते मसाले यूज करणार नाही आहे. मी माझे घरचेच मस्त असे टेस्टीवाले मसाले त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर इथे पॅकेटमधून नूडल्स काढले तर थोडेसे असे ते चिपकलेले होते, तर त्याला मोकळं करायचे आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये काय करायचे, पाणी टाकायचे, भरपूर पाणी असं टाकायचे आणि पाण्याला चांगली उकळी आली की जे नूडल्स आहे तर ते त्याच्यामध्ये टाकायचे. तर नूडल्सला चांगलं असं उकळून घ्यायचे, शिजवून घ्यायचे, म्हणजे एकदम जास्त गाळ पण नाही, जसं आपण एकदम गाळ असं शिजवतो ना तसं शिजवायचं नाही आहे, त्याला चांगलं असं बॉईल करून घ्यायचं आहे. इथे मला कमीत कमी 4 ते 5 मिनटं लागले बघा त्याला बॉईल होण्यासाठी. तर इथे गॅस मी फुल ठेवलेला होता. तर मस्त असे जे नूडल्स आहे तर ते बनताय एकदम मस्त असं, त्याला कमी गॅसवर मी सोडून दिलं तसंच. आणि त्याच्यानंतर ना इथे मी काही भाज्या घेतल्या ज्या पण होत्या माझ्या घरामध्ये. शनिवार होता, कारण की आज खूप घरामध्ये कमी भाजीपाला होता आणि उद्या म्हणजे रविवारच्याच दिवशी मी भाजीपाला भरत असते. तर आज ना मी जे होतं घरामध्ये तेच वापरतीये. तर इथे शिमला मिरची, टोमॅटो, गाजर, लसूण आणि अद्रक आणि एक कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा. चांगलं त्याला सगळ्यांना साफ करून घेतलं आहे, धुवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर कांद्याचा जो जाडसर भाग असतो ना वरच्या साईडचा, म्हणजे देठाच्या साईडचा, तो काढून घेतला आहे आणि चांगलं पतल्या पतल्या स्लाईसमध्ये त्याला चांगलं बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणजे तुमचा मुलगा खात वगैरे नसेल भाज्या, तर तुम्ही एकदम त्याला काय करा, चॉपरमध्ये बारीक करून घ्या, मस्त तो खाईन. इथे मी काय केलं आहे, म्हणजे माझा मुलगा खातो तर मी एकदम अशा लंब्या लंब्या स्लाईसमध्ये त्याला कट केलं आहे आणि लसण अद्रक ते पण बारीक असं चॉप करून घेतलं आहे. म्हणजे लसण जो आहे, अद्रक जो आहे, तो तुम्ही त्याची पेस्टही टाकू शकता, पण इथे मी बारीकच चॉप करून घेतलं. आणि इथे लोखंडाची कढई असती ना आपल्या घरामध्ये असते, तर आता तर सगळेच लोखंडाची कढई जी आहे तर ते वापरायला लागलेत, कारण की काळी कढई जी आहे ना तर त्याला जास्त म्हणजे तळण्यासाठी वगैरे त्याला वापरल्या जातं, तर ती कढई घ्यायची आहे. तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मी ते कमीत कमी 4 ते 5 चम्मच तेल टाकलं आहे आणि त्याच्यानंतर नूडल्स पण चांगले असे शिजले होते, तर ते पण गाळून घेतले एका चाळणीमध्ये. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काय करायचं, एकदम थंड पाणी त्याच्यावर शिपडायचं आहे. कमीत कमी 2 वेळेस त्याच्यावर पाणी शिपडायचं आहे. म्हणजे काय होणार की नूडल्स जे आहे ना तर ते चिपकणार नाही एकमेकांना, म्हणजे एकदम असं चिपकून बसणार नाही. तर त्याच्यासाठी त्याच्यावर 2-3 शिपके मारायचे, म्हणजे ते चांगले असे मोकळे सुटसुटीत होतील असे. तर साईडने ठेवून द्यायचे आहे त्याला. त्याच्यानंतर कढईतलं तेल पण चांगलं तापलं होतं. मी इथे 4 ते 5 चम्मच तेल टाकलं. त्याच्यानंतर तेल तापल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला. त्याला चांगलं कांद्याला हलकंसं परतून घेतलं. त्याला चांगलं असं लालसर नाही होऊ दिलं मी, हलकंसंच परतून घेतलं त्याला. त्याच्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची आणि गाजर हे सगळं त्याच्यामध्ये टाकलं आणि चांगलं त्याला परत परतून घेतलं आहे. याला चांगलं असं म्हणजे एकदम चांगलं असं नाही शिजू द्यायचं आहे, याला हलकंसंच परतायचं आहे, एकदम असं लालसर नाही होऊ द्यायचं आहे. आणि ते चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं गाजर जे आहे ना तर ते त्याच्यामध्ये टाकलं आहे. तर तुम्ही भाज्यांमध्ये बऱ्याचशा भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता, की जसं की पत्तागोबी, परत फ्लावर, म्हणजे जे पण जे तुमची मुलं नाही खात ना ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे भाज्यांना. आणि त्याच्यानंतर जे नूडल्स आहे तुम्ही बघू शकता एकदम असे मोकळे मोकळे असे नूडल्स झालेत ते. तर ते भाज्या चांगल्या परतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आणि सगळे नूडल्स टाकलेत मी. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. सगळ्या भाज्या जे आहेत तर त्या नूडल्सला चांगल्या लागल्या पाहिजे इतपत आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कढई जी आहे तर मी जसं सांगितलं लोखंडाची कढई घ्या किंवा नॉनस्टिक कढई असेल तर ती पण तुम्ही घेऊ शकता, मस्त अशी खाली चिपकत नाही. पण जर तुम्ही ॲल्युमिनियमची कढई वगैरे घेतली तर ते खालीच जास्त चिपकतील नूडल्स, त्याच्यासाठी लोखंडाची किंवा नॉनस्टिक कढई घ्या, मस्त असे नूडल्स बनतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर सोया सॉस टाकला आहे आणि टोमॅटो सॉस टाकला आहे. तर तुमच्याकडे अजून काही असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता, पण मी एवढंच टाकते याच्यामध्ये. याला जास्त आंबट असं बनवत नाही, कारण की आज आता वातावरण पण बाहेरचं चांगलं नाही आहे, पाऊस वगैरे पडतो आहे, तर जास्त आंबट पण नको मुलांना. तर त्याच्यासाठी मी फक्त टोमॅटो सॉस आणि थोडासा सोया सॉस टाकला आहे. आणि मस्त असे सिम्पल असे नूडल्स जे आहे तर ते बनवून तयार झालेत. मी इथे प्लेटमध्ये त्याला टाकते आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर चीज पण मी मस्त असं टाकणार आहे. तर मस्त अशी प्लेट जी आहे तर ती बनवून तयार होते. तर तुमच्या पण मुलांना असं काही आवडत असेल तर असे फटाफट झटपट बनणारे असे मस्त असे जे नूडल्स आहे तर ते बनवून द्या, खरंच ते खूप आवडीने खातील. आणि आपण हे जे नूडल्स हा पदार्थ आहे तर हा रोज रोज तर काही खात नाही, कारण की मी पण काही रोज रोज खात नाही, असंच एखाद्या महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एखाद्या वेळेस असं बनवत असते, कारण की मुलांना ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या खूप आवडतात.
तर मग ते बाहेर गेल्यावर ते मागतात. तर त्याच्यासाठी घरीच एखाद्या महिन्यातून तर ती तुम्ही बनवत जा. काही होत नाही आहे महिन्यातून एकदा खाल्ल्याने, पण जो रोज रोज तुम्ही खात असेल तर याचा नक्की त्रास होतो. तर महिन्यातून किंवा 1-2 महिन्यातून तुम्ही बनवून तुमच्या मुलांना देऊ शकता. तर मी भरपूर असं वरतून चीज टाकलं आहे आणि प्लेट जे आहे तर.